ही आहे दिवा पॅसेंजर. बघा, पाणी येतंय. पाणी येण्याचं कारण कुठल्याही खिडकीला इथे हे नाही, रबर नाही आहे. बघा, हा रबर नाही आहे. आणि ही जी पट्टी आहे ही पट्टी वरती नसल्यामुळे पाणी आतमध्ये येतं आहे. हे थोडं जरी उघडं राहिलं तरी ते इथून पाणी पडून आतमध्ये येते, बाहेर जायला मार्ग नाही आहे. हे
हा शेंगा उकडलेले आहे.
मार्ग नाही आहे बाहेर जायला.
हा ओल्या शेंगा उकडलेले आहे.
ही संपूर्ण अवस्था आहे. जेव्हा ट्रेन भरते त्यावेळी इथे लोक बसतात, इथे त्यांचं सामान असतं, ते हे बसतात इथे. हे बघा, हा चिखल. आता ट्रेन चालू झाली आहे नुकती, आता सावंतवाडीला आली आहे आणि ही पोझिशन आहे. अजून मुंबई बाकी आहे. संपूर्ण अवस्था अशीच आहे, संपूर्ण अशीच आहे, काय दाखवायची गरज नाही. नुकती आता सीट भरणार आहेत, सगळे सीट असे ओले आहेत. ही एक सुकी आहे, हे ओलं आहे. हे ओलं असण्याचं कारण इथून पाणी येतं, इथून असं पाणी येतं आणि इकडे उडतं आहे. याच्यामध्ये प्रवासी बसणार आहेत. जास्तीत जास्त शेअर करायचं आहे, जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून कसं हे याचा तोडगा निघाला पाहिजे. हे बघा, हे मी दुसऱ्या दुसऱ्या डब्यामध्ये आलो. सगळी हीच अवस्था आहे. छोटासा पाऊस पडला, अजून पाऊस खरा पडलाच नाही आहे. हे बघा, ट्रेनमध्ये अजून कुणीही प्रवासी बसले नाहीत, कारण नुकती ट्रेन चालू झाली आहे. हे पहिलं स्टेशन आहे, सावंतवाडी पॅसेंजर, सावंतवाडी आहे हे. आणि सावंतवाडीमध्ये जी अशी अवस्था आहे, हे बघा, हे पाणी बघा किती आहे.
हा भेल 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 ओली भेल
मग एवढ्या पाण्यामध्ये कसं काय बसणार लोक?
भेल ओली भेल भेल भेल
हां, सगळे डबे बघा,
हा भेल ओली भेल ओली सुकी ओली सुकी भेल कैरी भेल मसाला भेल ओली भेल भेल भेल.
याच्यामध्ये बसायचं आहे. मी अमोल गावडे, मी रोजचा प्रवासी आहे. रोज या ट्रेनने अपडाऊन करतो. हीच ट्रेन असते मला.
आणि मी आज पहिल्यांदा बघितलं, अजून पाऊस पडला नाही आहे, अजिबात पाऊस पडला नाही आहे. आणि जर ही अवस्था आहे आता या या घडीला, तर पूर्ण पावसाळा बाकी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही ट्रेन नुकतीच चालू झालेली आहे, आता जस्ट चालू झाली आहे. सावंतवाडीपासून दिव्यापर्यंत जाणार ही गाडी. आणि जर या गाडीची ही अवस्था सुरुवातीला आहे तर याच्यामधून प्रवासी कसे प्रवास करणार आहेत? उभ्याने प्रवास करणार आहेत का? आणि ही गर्दी गरीब गरिबांची गाडी आहे, गरीब रथ म्हणतात त्याला, गरिबांची गाडी. मग गरीब लोक गच्च भरून जातात गाडीमधून, पूर्ण प्रवासी असतात, पूर्ण संपूर्ण गाडी भरलेली असते, लोक खाली बसलेले असतात. आणि अशा कंडिशनमध्ये लोक कसे काय प्रवास करणार? त्यांचं सामान, सामानाचं जबाबदारी कोण घेणार? सामान कुठे कुठे ठेवायला जागा नसते, एवढं सामान असतं. आणि लोक पण, लोकांना बसायला जागा नसते. मग अशा अवस्थेत लोक कशी काय बसणार आहेत? जर कोणी वरती जागा अडवली वरती, तर वरच्या सीट चांगल्या आहेत, वरती इथे सामान राहू शकतं, इथे राहू शकतं. खालची सीट कोणी अडवूच नका, कारण कसं खालती तुम्ही भिजणार, कन्फर्म भिजणार. काही सोय नाही आहे. प्रत्येक खिडकी आहे बघा, प्रत्येक खिडकीला इथे रबर पाहिजे होता, पाणी आतमध्ये येऊ नये म्हणून रबर पाहिजे होता सुरक्षित, तो नाही आहे, कुठल्याही खिडकीला नाही आहे. या खिडकीच्या काचा अशा अशा हलतात, हे बघा, या हलतात, सुरक्षित काहीच नाही आहे. कुठलीही ग्लास घेतली तरी हे बघा इथे रबर नाही आहे, कुठल्याही खिडकीला रबर नाही आहे. आणि याच्यामधून प्रवासी प्रवास करणार आहेत. एक ही खिडकी कोणीतरी चालू ठेवली आहे. तर जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून कोण कोणाचे तरी डोळे उघडू देत. आणि रेल्वे प्रशासन जे आहे त्यांनी याची जबाबदारी घेतली पाहिजे. लोकांच्या प्रवासासाठी जे काय आहे वाहन हे हे चांगलं राखावं त्यांनी, आणि लोकांना पण त्याचा आनंद घेता यावा प्रवासाचा. यासाठी जास्तीत जास्त शेअर करायचं आहे. मित्रांनो, तुम्ही प्रत्येकजण ट्रेनने प्रवास केला असणार, त्यामुळे शेअर करणं आपला अधिकार आहे. प्रत्येकाने शेअर करायचं आहे, कारण कारण याने सगळ्यांचं चांगलं होणार आहे. आणि सगळ्यांना परवडणारी ट्रेन ही एकच आहे. सावंतवाडी दिवा ही जी गाडी आहे ही एकच अशी ट्रेन आहे की सगळ्यांना परवडते. गरीब सरीबला सगळ्यांना, म्हणजे गरीब श्रीमंत लोकं पण याने प्रवास करतायत. बऱ्याच लोकांना तिकटी मिळत नाहीत, मग अशावेळी या गाडीने प्रवास करतायत मग गर्दीमधून. तर अशा गाडीची जी अवस्था आहे ती खूपच वाईट आहे.
तर हे चित्र पुन्हा दिसतं का म्हणे, यासाठी तुम्ही शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करायचं आहे. प्रत्येक कोकणवासियाने शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा, कारण कोकणातली गाडी आपली हक्काची गाडी आहे ही, आणि त्यासाठी मुद्दाम तुम्ही सगळ्यांनी एकमेकांना तुमच्या ग्रुपमध्ये शेअर करायचं आहे. धन्यवाद.